जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग अँड रेसिपी या चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज बनवणार आहे मी कार्ले फ्राय. तर मस्त पाहू शकता तुम्ही, इथे लसूण, आलं, खोबरं, कांदा आणि खोबरं मी भाजून घेतले, आलं लसूण घेतले आणि आता मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 5-6, थोडंसं आलं घेतलं आहे आणि हा मसाला मी 2-3 भाजीमध्ये वापरणार आहे, भरपूर आहे. तर चला आपण आता कारलं कट करून घेऊया. इथे कारलं अशा पद्धतीने मी एक कारल्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. कारलं आपल्याला असं चिरून घ्यायचं आहे, मधी सर्व बी मी काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व आपलं कारलं आपण असे चिरून घेऊया. आता इथे प्रत्येक कारल्याला मीठ लावून घेणार आहे मी. तर पाहू शकता तुम्ही, तर हे कारलं आपल्याला शिजवायचं नाही आहे, तर सर्व कारल्यांना अशा पद्धतीने मीठ लावून घेणार आहे. आता आपण खोबऱ्याचा मसाला आहे तो घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी 4-5 चमचे पोहे खायचे, तर एक वाटी असं घ्या तुम्ही. आता आपण मसाले घालून घेऊया. इथे मी घरचा काळा मसाला घेतला 1.5 चमचा. त्याच्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे, लाल मसाला घेतलेला आहे. मसाले तुमच्या अंदाजाने कमी जास्त तिखट घ्यायचे आहे. हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. याच्यात पाणी न घालता, पाण्याचा एकही थेंब न वापरता मी ही कारल्याची रेसिपी बनवणार आहे. आता इथे आपण थोडंसं तेल घालून घेऊया. पाणी न घालता तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता तेल घातल्याने इथे 2 दिवस आपले कारले टिकतील आणि चवीलाही खूप छान लागतात खायला. आता सर्व आपण मिश्रण मिक्स करून घेऊया आणि या कारल्यांमध्ये एक एक करून भरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने कारला आपल्याला असं कट करायचं नाही आहे, फक्त मधून बी काढलेली आहे. आता एका कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. कढई आपली जर थोडी जाड बुडाचीच घ्यायची आहे आपल्याला. आता आपण तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झालं का आपल्याला इथे कारलं सोडून घ्यायचं आहे तेलात.
हे कारले अगोदर शिजवायचे नाही आहेत. तर पाहू शकता असं आपण कारलं एक एक ठेवून घेऊया सर्व कारले. हे खायला कारले अजिबात कडू लागत नाही, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, इतके भारी लागतात खायला. आता इथे 2 मिनिटांकरता मी वाफ देऊन घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे 2 मिनिटं आपले झालेले आहेत. आता आपण अशी परतून घेऊया. खालची बाजू वर करून घ्यायची आहे. आता इथे जो उरलेला मसाला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि मी थोडी चिंच घेतलीत, चिंच थोडी धुवून घ्यायची आहे. चिंचसुद्धा मी मसाल्याबरोबर घालून घेतली. गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे. आता परत आपण इथे 3-4 मिनिटांकरता झाकण ठेवूया. तर पाहू शकता तुम्ही मस्त आपले कारले असे मसाला वगैरे तळला गेलेला आहे कारल्याचा. कारल्याचा मसाला नंतरच घालायचा आहे, म्हणजे जास्त जळणार नाही. आणि हा मसाला खायला तर अप्रतिम लागतो. आता आपण सर्व कारले असे परतून घेऊया. अजून 2 मिनटं झाकून ठेवलं होतं मी, तर खूपच भारी झालेलं आहे आपलं कारलं, एकच नंबर. खायला पण तितकंच भारी लागणार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन कोणी बघत असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.